अक्कलकोट तालुक्यातील हुन्नर गावात हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली. नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू झाला. यानंतर अंतिम संस्कारासाठी स्मशानभूमीत आणलेल्या नातवाचा मृतदेह पाहून आजीला शोक अनावर होत हृदयविकाराचा तीव्र झटका आला. नातवाच्या मृतदेहाजवळच आजीने स्मशानभूमीत अखेरचा श्वास घेतला. आदित्य दिवसभर शाळेत सर्व मित्रांसोबत आनंदाने वावरला होता. शाळा सुटल्यानंतर घरी जाताना बस ऐवजी त्याने खाजगी दुचाकीस्वाराला हात करत लिफ्ट मागितली होती. चपळगाव गावाकडे सोडण्याविषयी विनंती केली. गावाला जाईपर्यंत नशिबाने आदित्यला वेळोवेळी हुलकावणी दिली होती. हुन्नर गावानजीक पोहोचलेले असताना त्या गाडीतील पेट्रोल संपले. नंतर त्या दुचाकीस्वाराला आदित्यने मदत केली, गाडी ढकलली. पुढे गावातील पंपावर पेट्रोल भरले असताना फोन पे व गुगल पे चालत नसल्याने दहा मिनिटे ताटकळत थांबावे लागले. पेट्रोल पंपातून बाहेर पडलेल्या दुचाकीला तुळजापूरहून येणाऱ्या कारने जोरदार धडक दिली. गाडीवरील चालक जखमी झाला, तर दुर्दैवी ठरलेला आदित्यचा अपघातात मृत्यू झाला. या घटनेने अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. आदित्य भीमाशंकर वनमाने वयवर्ष पंधरा असे मृत नातवाचे नाव, तर जनाबाई म्हाळप्पा वनमाने असे मृत आजीचे नाव आहे.